हॅलो फ्रेंड्स, SUNITA SAKPAL'S WORLDमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा एका छानशा रेसिपीच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आज खूप दिवसानंतर रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. ऑफिसमधली कामं, मुलांची परीक्षा यामुळे व्हिडिओ बनवायला तर वेळ भेटतच नाही आहे, पण तरी म्हटलं आज दाल खिचडी ही सगळ्यांची फेवरेट आहे आणि अगदी माझीसुद्धा. आणि मी केलेली दाल खिचडी तर सगळ्यांनाच आवडते. अत्यंत कमी भाज्यांचा वापर करून मी केलेली आहे, कारण फक्त घरामध्ये फक्त त्यावेळेला टोमॅटो, गाजर, मटार आणि बटाटा एवढंच होतं. पण डाळ खिचडी करण्याची पण काही पद्धत असते, ती जर तुम्ही प्रॉपर यूज केली ना तर डाळ खिचडी तर तुमची एक नंबरच होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी डाळ खिचडी बनवण्यासाठी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. इंद्रायणी तांदूळ सगळ्यात महत्त्वाचा चिकट असतो आणि त्याला सुगंध खूप सुंदर असतो, त्याच्यामुळे आपल्या डाळ खिचडीला खूप छान टेस्ट येते. अगदी आजारी माणूस जरी असेल ना तरीसुद्धा ते खाईल. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरा किंवा जे अवेलेबल असतील त्याप्रमाणे. आता इथे मी अर्ध गाजर घेतलेलं आहे, थोडेसे मटार घेतलेले आहेत आणि हे जास्त होत होते त्याच्यामुळे मटार जे आहेत ते मी बाकीचे ठेवून दिले. बटाटे कापून घेतलेले आहेत छोटे छोटे क्यूब्समध्ये. बटाटासुद्धा खूप टेस्टी लागतो, काही लोकांना आवडत नाही म्हणजे. आणि एक छान लाल भडक असं टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपण छान बारीक कापून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या. काही लोकं घेतात की कशाला वाया घालवायचं, पण पुरुषांसाठी या बिया चांगल्या नसतात असं म्हटलं जातं. मी पण बऱ्याच वेळेला व्हिडिओजमध्ये वगैरे ऐकलं आहे, त्याच्यामुळे हे तुम्हालासुद्धा मी सांगते की शक्यतो नका वापरू बिया वगैरे, पुरुषांसाठी ह्या चांगल्या नसतात टोमॅटोमधल्या बिया. आता टोमॅटोसुद्धा मी बारीक छान कापून घेत आहे. गाजर इथं माझ्या दीदीला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी थोडंसं गाजर तिच्यासाठी बाजूला ठेवलं होतं. येता जाता ती असं म्हणजे काही गाजर मटार म्हटलं तरी ती खाते कच्चेच आणि ते पौष्टिक असतात. टोमॅटो छान कापून झाले. त्याच्यानंतर एक कांदा घेतलेला आहे छोटासा. बासमती तांदळाची सुद्धा तुम्ही दाल खिचडी करू शकता, पण त्याची प्रोसेस जी आहे ना ती खूप वेगळी आहे. ती रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच लवकरच शेअर करेन. आजची ही रेसिपी आहे ना त्याकरता तुम्ही इंद्रायणी तांदूळ किंवा आपला गावचा जो तांदूळ असतो ना सुगंधवाला, तो तुम्ही यूज करा या दाल खिचडीसाठी. एकच नंबर, म्हणजे आजारी माणूस जर असेल ना तर ते खाऊन अगदी तरतरीतच झालं पाहिजे. आता एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण दुसरं तिखट आपण काहीच नाही टाकणार आहोत. तर तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे, म्हणजे तुम्हाला किती कमी जास्त तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 2-3, कोथिंबीर घेतलेली आहे मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर आता तर खूप छान येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता प्रमाण बघा, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ अशी मिळून मी 1 वाटी घेतलेली आहे आणि तांदूळ मी 1 वाटी घेणार आहे. म्हणजे 1 वाटी डाळी आणि 1 वाटी तांदूळ हे प्रमाण आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून मी बाजूला ठेवलेला आहे. तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये राई टाकलेली आहे. राई तडतडले की मस्त असा ठेचून घेतलेला लसूण, थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पानं. फोडणी आपली छान बसली ना की सुगंध एकच नंबर येतो. त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो टाकलेले आहेत, टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्यायचे. फोडणी छान बसली ना तर डाळ खिचडी एकच नंबर होते. थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर, धणे पावडर, जिरे पावडर आणि हळद हे टाकून सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या भाज्या आहेत म्हणजे बटाटे, मटर आणि गाजर या तीनच भाज्या माझ्याकडे होत्या, त्या तेवढ्या छान परतून घ्यायच्या आहेत. सुगंध तुम्ही या स्टेजला सुगंध बघाल ना तर अप्रतिम येतो. त्यानंतर थोडीशी मिरची पावडर आणि मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आहे, ते टाकून छान मिक्स करायचं आहे. आणि डाळ आणि तांदूळ हे जे आपण धुवून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि सगळं छान एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये आपल्या छान तांदूळसुद्धा भाजले गेले पाहिजेत. तो एक फ्लेवर जो म्हणतात ना तो याच्यामध्ये उतरला जातो आणि तोच टेस्टी लागतो. आणि पाणी पाहू शकता, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. प्रमाण तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते, तुरीची आणि मुगाची डाळ 1 वाटी, नंतर तांदूळ 1 वाटी आणि त्याला 6 वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. आता कुकर झाकून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर उघडल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाही. आता डाळ खिचडी चांगली हलवून त्यात गरम पाणी टाकलेलं आहे आणि एका दुसऱ्या मोठ्या टोपामध्ये मी ही डाळ खिचडी काढून घेणार आहे, जेणेकरून छान हलवली पण जाईल आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त करता येईल. आता छान दाल खिचडी गरम झालेली आहे. आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तेल घेतलेलं आहे, तेलात छान लसूण टाकलेला आहे. त्यानंतर लसूण छान भाजला की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, मोहरी नाही, जिरं टाकायचे आहे. 2 छोट्या मिरच्या टाकलेल्या आहेत. या फोडणीच्या मिरच्या वेगळ्या मिळतात दुकानामध्ये, त्या तुम्ही वापर करू शकता, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर थोडासा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. खमंग फोडणी डाळ खिचडीवरती ओतून आता मी मस्त पापड आणि डाळ खिचडी खायला घेत आहे. तुम्ही सुद्धा जेवायला या. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.